बुरा नको बुरा.
वरती ठेव तिला.
तिला असं.
राहू दे बुरा, राहू दे.
काय केलं मग त्याला?
तू हात नको लाव तिले, तू हात लाव.
तू हात, हा, तिला असं वाटतं तू मारतो की काय.
माऊ माऊ.
इकडे टाक, दिसले पाहिजे ना तुम्ही दोघे बहीण भाऊ असे असे रे बुरा लाईटामध्ये. काय रे हा? मार तू का?
लय झाला तुझा रोजचा.
मार तिला. मार नको ना बुरा, नको ना, नाही बेटा नाही.
ऐकतोय का तुला एकदा समजत नाही वाटत.
नको ना. जाय बाबा नेताय तुला.
चल बा, चल बाबा, चल ना, चल चल चल, आपण बाहेर जाऊ. चल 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 चल. हा बुरा चांगला लाड करा भाऊ तिचा.
जाय. जा बाबा, बाबा फिरवता तुला, जाय.
चाल ना, चाल ना.
असा आहे इकडे माझोडे, तू माझोडे.
चल.
अरे बाबा तिकडे चालले.
अरे बाबा ये रे बाबा, ये रे बाबा ये. आज कसे चिडचिडपणाच करतात ते. चाहते मग. हे मस्त खेळते ते.
अंदर काऊन येऊ राहिला ना?
मम्मी, कोणी माय एवढं पोराईच्यात बसला तर काय होणार? सीट पाठी नसतं.
असं आहे ना रे बुरा उजेडा.
तिकडे ना.
दिसत नाही ना रे बुरा तो. बुरा अय, उजेडात आहे ना. हाय म्हण, हाय म्हण बुरा, हाय बोल, हाय बोल.
व्यवस्थित म्हण.
चांगलं हाय. तुला आता कमेंट येते बुरा.
बसू एक बार.
डान्स कर बुरा, मस्त डान्स.
दोन पोरं आहे ना, त्यांच्याशी डान्स करवायचा.
हा. कोणते दोन पोरं?
चाव माऊ.
लावलं ना तसं दादानं लावलं.
आज कशी चिडचिडपणाच करते ते. एकदम शांत राहते, जपते.
ते इंजेक्शन दिलात ना तिने.
गेले का कधी?
काल ते इंजेक्शन नाही दिलं.
हा, हा, ते दुखत असेल.
हम्म.
चल मग. तसं चल मग. आता आता हात लावून घे. चल मग.
मेसेज करा पटापट, लाईव्ह आले तर.
भुरा अंधारात काय दिसशील रे भुरा तो. ते लोक तुला पाहून मेसेज बी नाही करते. दिसतच नाही आहे म्हणे आम्हाला काही. असं आहे ना उजिळात. हां, असा तुटीन तिची सायकल भुरा दिदीची.
त्यांनी लोखंडाची.
बीमार होता भुरा, आजारी होता.
आमची मा येते, आमची मा आहे, फिरते आमची मा. अरे मा फिरते ना. अरे बाबा. आमची फिरते है. आमची माँ फिरते है, आमची माँ फिरते है ना? नाही नाही, बरे चक्कर मारते, चक्कर एक चक्कर मारते ना.
आज मुरलं ते.
आज किरकिर कर.
आज मुरलं ते, आज किरकिर करते नाही तर चांगली खेळते ती या टायमाला.
आज दुखत असेल ते. मुरलं असेल इंजेक्शन, दुखत असेल ना तिचं. चला, मेसेज करा, लाईव्ह आहे तर.
रडत नाही ते कधी. आज आज लढून राहिली तिने, लढत नाही पोर कधी, मस्त खेळते बरं.
ये बाबा.
ये.
ते काही ते इंजेक्शन दुखत असेल तुझं, मारू नको, चांगलं
ये. हा, ये.
आपण आपण पाहू.
चांगलं घे बुवा, हा.
मोबाईल का मोबाईल. अरे बापरे बाप, अरे बापरे बाप.
हाय.
हा.
हाय हाय कर, हाय.
त्या घरात घेऊन जा.
हाय.
पुरा.
सामान बसून
आण, आण घरात.
ओ आ.
तशी आज जरा चिडचिड.
कशी मस्त बोलते ना तू.
गेट लावलं ना.
असं. भाऊ भाऊ.
भाऊ.
बाऊ.
बाऊ.
मेसेज करा म्हणा माऊला. लाईव्ह आहे तर मेसेज करा पटपट. माऊ खेळते आ.
बाऊ.
माऊच्या दादासोबत खेळते माऊ.
अम्मा छोना.
हाय करचा. पाय किती लोक लाईव्ह आले आपल्याला पाहायला पाय.
बाऊ किती चार.
हा, चल पटपट पटपट हाय म्हण हाय. आता पटपट येतील सर्वे माऊले पाहायला.
बाऊ बाऊ बाऊ.
नेटच संपलं. चल, थोड्या वेळाने करू आपण लाईव्ह.